जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या ग्राउंडचे मार्क जाहीर झालेल्या विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता 20/2/2026 रोजी झालेले मैदानी चाचणीचे मार्क आलेले आहे. आणि बघू शकता आपण विद्यार्थी, तर बघू शकता आपण विद्यार्थी मित्रांनो, 20/2/2026चे हे ग्राउंडचे मार्क आहे आणि यामध्ये 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी आजच्या तारखेला 20 तारखेच्या ज्यांनी पण ग्राउंड दिला आहे ते आहे 136 विद्यार्थी. 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी आजच्या तारखेला आउट ऑफ मार्क मला दिसलेले नाही आहे. घेतले असतील तर मला याच्यामध्ये दिसलेले नाही आहे या लिस्टमध्ये. तर बघा, 760 विद्यार्थ्यांनी इथे ग्राउंड कंप्लीट केलेलं आहे सिरियल नंबरनुसार जर बघितलं आपण तर. आणि 700पैकी 131 विद्यार्थ्यांनी 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहे. 45वाले मार्कवाले विद्यार्थीसुद्धा आहे, 47वालेसुद्धा आहे, 43वालेसुद्धा याच्यामध्ये, 41वालेसुद्धा आहे, 43वालेसुद्धा विद्यार्थी याच्यामध्ये आहे, 48 मार्क घेणारेसुद्धा आहे. ठीक आहे. तर हे जे मार्क आहे हे आहे पोलीस आयुक्त कार्यालय पिंपरी चिंचवड पोलीस शिपाई या पदासाठी आज दिनांक 20/2/2026ला ग्राउंड झालेल्या यामध्ये 136 विद्यार्थी 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी आहेत. यामध्ये 47वाले विद्यार्थी आहे, 45वाले आहे, 43वाले आहे, 48वालेसुद्धा आहे विद्यार्थी. मला 50पैकी 50 घेणारे विद्यार्थी याच्यात दिसलेले नाही आहे, पण असतील तर तसं कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगा, त्याचा चेस्ट नंबर सांगा, आपण तो कमेंट बॉक्समध्ये टाईप करून तुम्हाला सांगूया. धन्यवाद.